चोरला, चिन्ह चोरलं, बाळासाहेबांचा फोटो चोरला, हे एवढं करून देखील आपण बदलत नाही, बदलत नाही, वाकत नाही, थांबत नाही.
भाग्यविधाते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा. कुणाचा? भवानी.
उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आत्ताच्या ज्या घोषणा झाल्या त्यातली शेवटची होती ती फार महत्वाची आहे. हर हर महादेव. कारण आता लढाईला तोंड फुटतंय आणि ज्याप्रमाणे आपल्याला सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे, समोरचा शत्रू किती बलाढ्य असो पण हर हर महादेव करून त्याच्यावर जो तुटून पडायचा तो त्या समोरच्याला तोडल्याशिवाय पाठी फिरायचा नाही. म्हणून हर हर महादेव ही फार महत्वाची गोष्ट आहे. पहिल्या प्रथम तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो, तुमचं मी अभिनंदन करतोय. कारण दोन आमदार तर जिंकलेच, त्याच्यात अधिक मिलिंद पण आहे, पण त्या आधीची जी लोकसभेची निवडणूक होती, आपल्या MUMBAIमधले मी तर म्हणेन चारीच्या चारी खासदार तुम्ही निवडून आणलेत. साहजिकच आहे, मला अजून काही जागांची अपेक्षा होतीच, नक्कीच होती. म्हणजे जसे इकडेच बसले विनायक आहेत, गीत गीते साहेब आहेत, खैरे आहेत, कोणत्या जागा सोडायच्या? अमोल तर आहेच ना, मी तर चारी म्हटल्याच, चारी जिंकल्यातच जमायत त्या. आणि आपण लढत असताना कल्पना नव्हती की आपण नेमकं काय करतो आहोत. जेव्हा लोकसभेचा निकाल लागला आणि इतर पक्षातून लोक येऊन भेटायला लागली, अगदी मधल्या काळामध्ये अखिलेश सुद्धा भेटले, आणखीन काही नेते भेटले, ममता बॅनर्जी घरी येऊन गेल्या, आपचे नेते येऊन गेले, आणि मग नंतर मला कळलं की आपण काय केलं. अनेकांनी मला सांगितलं की उद्धवजी आपने तो देश को दिशा दिखाई, किसी को हिम्मत नहीं हो रही थी, किसी की हिम्मत नहीं हो रही थी इनके खिलाफ बोलने की, मोदी जी के खिलाफ बोलने की. म्हटलं आम्ही असेच आहोत, सरळ आहोत तोपर्यंत सरळ आहोत, वाकडे गेले तर तोडून टाकू. आणि खरंच आहे की सगळ्यांना आश्चर्य का वाटतंय की ही सगळी चोर कंपनी, भाजप म्हणजे चोर कंपनी, स्वतःचं कर्तृत्व शून्य, म्हणजे राजकारणामधली शंड माणसं. चोरला, चिन्ह चोरलं, बाळासाहेबांचा फोटो चोरला, आणि एवढं करून देखील आपण हटत नाही, बदत नाही, वाकत नाही, थांबत नाही. आणि नडलो ते असं नडलो की मोदींना सुद्धा घाम फुटला.
माझी अपेक्षा होती की MUMBAI मधल्या किंवा इतर महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आहेत त्या शेवटच्या टप्प्यापर्यंत लांबवायला पाहिजे होत्या. म्हणजे आणखीन जे काय दोन चार कपड्याची तुकडे शिल्लक राहिले होते ते पण मी उतरवले असते त्यांचे. म्हणजे चौदा साली आणि एकोणीस साली मोदींचं भाषण ऐकताना लोकांना असं रोमांच वाटायचे. आता तेच बघताना त्यांची की व्हायला लागली की काय हा पंतप्रधान, आपकी टोटी निकाल कर ले जाएंगे, मंगळसूत्र चोरतील. अरे मग तुम्ही का बसलात तिकडे? दहा वर्ष केलं काय, हंडी उभवली. पण एका बाजूला ही सगळी सत्ता, त्यांची मस्ती, शासकीय यंत्रणा, निवडणूक आयोग, पैसा तर अमाप. आणि माझ्याकडे आहे, होतं नाही मी आहे, ते म्हणजे तुमचं सगळ्यांचं बळ. कदाचित आमदार खासदार विकत घेतले जात असतील, पण जीवाला जीव देणारा कार्यकर्ता विकत घेता येऊ शकत नाही, हे तुम्ही दाखवलं, म्हणून मी तुम्हाला अक्षरशः साष्टांग दंडवत घालतोय. मी निवडणूक लढवणाऱ्यातला नाहीये, लढण्यातला नाहीये, कारण मी आलो तो विधान परिषदेत डायरेक्ट वरनं, कारण कोणाच्या ध्यानीमनी स्वप्न माझ्या पण नव्हतं की मी नगरसेवक कधी झालो नाही तर एकदम मुख्यमंत्री कसा काय होईल. पण झालो खरा, जे काय कर, करता येणं शक्य होतं ते मी केलं. आणि ही जी निवडणूक आहे किंवा हे जे आव्हान आहे, मी तुम्हाला आठवत असेल मागे सुद्धा बोललो होतो की आपल्या आयुष्यातलं हे सगळ्यात मोठं आणि आपली परीक्षा घेणारे शेवटचं आव्हान, कारण याच्यानंतर हे आपण जिंकल्यानंतर आपल्याला आव्हान देणारा या देशात दुसरा कोणी शिल्लक ठेवलेला नसेल. यांनी सगळे प्रयत्न केले, घरामध्ये फूट पाडली, पक्षामध्ये फूट पाडली, पक्ष चोरला, सगळं चोरलं, पण त्यावेळेला नावाला का होईना हा भाकड जनता पक्ष आपल्या सोबत होता. आता आव्हान मी का मोठं म्हणतोय की कारण यांनी पंचवीस तीस वर्ष आपल्यामध्येच राहून आपण कसे काम करतो ते बघितलेलं आहे आणि आता आपल्याला आव्हान द्यायला उभे राहिलेले आहे. पण यांना कल्पना नाहीये की शिवसेना म्हणजे गंजलेली तलवार नाही, ही तळपती तलवार आहे. आणि आता त्यांचे जे काय मनसुबे आहेत, हे मनसुबे MUMBAI आणि महाराष्ट्राला भिकारी करण्याचे आहेत. ही निवडणूक का जिंकायची? उद्धव ठाकरे आगे बढोसाठी नाहीये. शिवसेनेचं काय होणार आहे तुम्ही समर्थ आहात, पण ज्या कारणासाठी संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला होता, MUMBAI महाराष्ट्राला मिळालीच पाहिजे.